शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी आपला हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. आपण सुरुवात करूया. राज्यात 2 दिवस गारपिटीसह पाऊस, हवामान खात्याचा अंदाज. खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात शक्यता. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, मस्साजोगचे तीनही गुन्हे CIDकडे, अजूनही आरोपी मोकाटच. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, कष्टाने पिकवलेली कोथिंबीर 2 रुपयात विकायची कशी, वैतागून शेतकऱ्याने फिरवला नांगर. मेथीमध्ये सोडली जनावरं, संतापाला मोकळी करून दिली वाट. येवला, नाशिक जिल्ह्यातील ही घटना. पुढील बातमी, कांदा उत्पादकांना 500 कोटींचा फटका, भाव पडल्याने नुकसान, निर्यात शुल्क हटवण्याची शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतर पुढील बातमी, थंडीमुळे केळी निर्यातीत घट, गुणवत्तेअभावी शेतकरी, निर्यातदारांना 200 कोटींचा फटका बसलेला आहे. त्यानंतर पुढील बातमी, इथेनॉलच्या जाचक अटींमुळे खाजगी साखर उद्योगांवर संकट, खाजगी कारखान्यांच्या इथेनॉलला खरेदीत तिसरा प्राधान्यक्रम. त्यानंतर पुढील बातमी, केवळ कॉल करणाऱ्यांवर डेटा पॅकची सक्ती नको, ट्रायचे मोबाईल सेवा कंपन्यांना आदेश. त्यानंतर पुढील बातमी, उन्हाळी कांदा लागवड धाराशिव जिल्ह्यामध्ये लगबग सुरू झाली. त्यानंतर पुढील बातमी, 3 वर्षात विजेचे दर कमी होतील, गरिबांना यंदा 20 लाख घरे पक्की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.